नमस्कार, मी प्रल्हाद लांडगे. महाराष्ट्र जीवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहे चिकुर्डा गावामध्ये आणि येथे अ, जिल्हा परिषदेची अ, निवडणूक लागलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपण अ, इथल्या जनतेचा कोल कुठं आहे ते विचारणार आहोत. तर अ, माझ्यासोबत काही नागरिक आहेत, अ, आपण थेट जाऊया, त्यांना विचारूया. सर, अ, अ, धीरज देशमुख यांना विकासाचा चेहरा म्हणून पाहिलं जातं का?
सर्वप्रथम मी Maharashtra Jivan News आपल्या या चॅनलचं माझ्या चिकुर्डा गावाच्या वतीनं आप आपल्या स टीमचं मी मनापासून स्वागत करतो. मी विश्वास कदम या चिकुर्ड्यातला नागरिक आहे, एक शेतकरी आहे आणि आपला प्रश्न धीरज भैयांच्या बाबतीतला म्हणजे आमच्या अतिशय म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो. साहेब आमच्या मनामध्ये आहेत, साहेब आमच्या हृदयात आहेत. या पद्धतीनं स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब होते, त्यांचं काम होतं आणि त्यांच्या कामाची जी पद्धत होती त्याच्यानंतर साहेबांची जी लोकप्रियता आणि साहेबांच्या नंतर जो वारसा साहेबांकडे आला तो वारसा जोपासणं आणि तो वारसा झेपणं हे काही सर्वसामान्य व्यक्तीचं काम नाही. मला असं वाटतं की स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांचा वारसा अतिशय तंतोतंत आपल्या राज्याचे माजी पालक आपल्या लातूरचे माजी पालकमंत्री माननीय श्री अमित भैया साहेब असतील, आमच्या ग्रामीणचे युवकांचे अतिशय लाडके आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व माजी आमदार धीरज भैया साहेब हे खंबीरपणे स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांचा वारसा, त्यांचा विचार आणि त्यांचं काम हे निष्ठेने पुढे चालवत आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या कामाच्या बाबतीत, त्यांच्या एकूण त्यांच्या धोरणाच्या ह्याच्यामध्ये आम्ही खंबीरपणे त्यांच्या सोबत आहोत.
बरं, आपण अजून काय प प्रश्न विचारू की इथं काय काय विकास झाला आहे असं तुम्हाला वाटतंय?
स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांच्या माध्यमातून लातूर तालुक्यातील हा आमचा मांजरा पॅटर्न, मांजरा पट्टा म्हणून हा ओळखला जातो आणि ह्या मांजरा पट्ट्यामध्ये आमच्या गावचे सुपुत्र कैलासवासी बबुरावजी काळेसाहेब, त्याचबरोबर बरोबर प्रेरणास्थान आमचे दिलीपरावजी देशमुख साहेब, अमित भैया आहेत, धीरज भैया यांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये सर्व शेतकरी, शेतमजूर हे सुजलाम सुफलाम आहेत. पाण्याची पूर्ण शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ऊस हा आमचा मांजरा परिवारातीलच कारखान्याला जातो आणि मांजरा परिवारातील कारखान्यामुळे सर्व शेतकरी हे सुखी आहेत आणि योग्य भाव दिल्यामुळं कोणत्याही शेतकऱ्याची या देशमुख परिवारावरती कसल्याही प्रकारची या ठिकाणी नाराजी नाही.
बरं, आपण अ, जाणून घेऊया की अ, राज्य सरकारकडून अ, तुम्हाला काय अपेक्षा आहेत, या गावाचा विकास कसा व्हावा?
हे भाजप सरकारकडून तर काहीच अपेक्षा नाही, ते काहीच करू शकत नाहीत महाराष्ट्रासाठी.
भाज
हम्म. ते काहीच करत नाही, ते फक्त दाखवते ते करते ते जे आर काढते, त्याला नियमाटी भरपूर लावतात.
हां हां
आता उदाहरणार्थ असं लाडक्या बहिणी आम्हाला भेटलेला विमा, अनुदान इथं काहीच नाही. एकतीस हजार कोटीचा आकडा मुख्यमंत्र्यांनी सांगितला न्यूजमध्ये येऊन, हां, गाजावाजा करून त्याची जाहिरात केली, पण रिअलमध्ये आमच्या हातात काहीच पैसे आले नाहीत. दाखवलं त्यांनी भरपूर, आमच्या गावात सर्वे झालं नाहीत. आम्ही कृषी सेवक असतंय ते आपलं, त्याला फोन केला, या साहेब आमच्या गावात असंच वाहून गेलं, ही सर्वे करा. ते म्हणले आम्हाला जे आरच नाही म्हणले, तसा काय सर्वे करायचा, काहीच सर्वे केला नाही त्यांनी आणि कोणाला काय आलंही बी नाही व्यवस्थित असं अनुदान. एकतीस हजार कोटीच्या मानानं काहीच आलं नाही आम्हाला. हम्म.
बरं, तर पाण्याची व्यवस्था कशी आहे?
हम्म.
अ, हां.
मी पण या इथं थांबा, शेवटामध्ये काय बोलला?
मी मी प्रल्हाद लांडगे, अ, आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी चिकुर्डा.